Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी साबुदाणा. तर आज एकादशी होती आणि पाहुणे आलेले होते, तर बाहेर होते ते, घरी नव्हते आलेले. तर त्यांना देण्यासाठी असा एवढा सारा मी साबुदाणा बनवलेला होता. तर इथे पहिले चांगले एकदम खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेत. एकदम म्हणजे त्याचे जे छिलके आहे ना, तर ते आरामशीर निघेपर्यंत मी त्याला भाजून घेतलं आहे आणि याला थंड होण्यासाठी साईडने ठेवून दिलं आहे. त्याच्यानंतर आलू जे आहे तर त्याला चांगले त्याचे छिलके वगैरे काढून घेतले, त्याला पण बारीक चॉप करून घेतलं. म्हणजे जास्त बारीक चॉप नाही केलं आहे, थोडंसं मीडियम असं कट केलं आहे त्याला. आणि हिरवी मिरची पण चांगली बारीक कट करून घेतली आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे मी काढून घेते आहे, थंडे झालेत बघा. तर मी याचे छिलके नाही काढले. मोस्टली तर मी छिलके म्हणजे शेंगदाण्याचे छिलके वगैरे नाही काढत, कारण की त्याच्यामध्ये पण खूप सारं प्रोटीन असं असतं असं मी ऐकलेलं आहे. तेव्हापासून जेव्हापासून ऐकलं ना तेव्हापासून मी नाही काढत. तर कधी कधी काढते, कधी कधी नाही काढत असं आहे. तर पहिले मी खूप सारं तूप घेतलं आणि मोठी कढई घेतली. त्याच्यानंतर जे आलू कट केलेले होते ना ते त्याच्यामध्ये टाकलेत आणि हिरवी मिरची. तूप गरम झाल्यावरच टाकायचे आणि चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे साबुदाणा जो आहे ना तर तो मी रात्रीच भिजू घातला होता, कारण की सकाळी सकाळी म्हणजे थोडंसं लेट द्यायचं होतं त्यांना, पण मग साबुदाणा जितका जास्त भिजेल ना तितका तो साबुदाणा छान एकदम एकदम मोकळा होईल आणि एकदम छान सॉफ्ट लागेल बघा. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे, आलू शिजल्याच्या नंतर साबुदाणा त्याच्यामध्ये टाकायचे आणि त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर परतल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचे. बऱ्याचशा वेळेस आपल्याला काय होतं ना की साबुदाणा बनवायचा आहे तर मीठ कधी टाकावं ते समजत नाही, कारण की जेव्हा आपण आलू जेव्हा तळायला टाकले ना की तेव्हा मीठ टाकलं तर ते आलू जे आहे तर ते खारट लागतात, पण साबुदाणा जो आहे त्याच्यामध्ये मीठ लागत नाही. पण जेव्हा आपण साबुदाणा आलू परतून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे मीठ आहे तर ते टाकायचे आणि मीठ टाकल्याच्या नंतर पण त्याला 1-2 मिनटं चांगलं परतायचं आहे. जितकं जास्त तुपामध्ये परतल्या जाईल ना ते तर साबुदाणा जो आहे तर तो चांगला फुलेल. तर परतल्यानंतर त्याला परत थोडं थोडं करून जो आपण शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवलेला होता, मिक्सरमधून काढून ठेवलेला होता, तर तो थोडा थोडा करून टाकायचा आहे. म्हणजे काय होतं की जास्त म्हणजे सगळ्याच तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकून देसाल तर त्याच्यामध्ये जास्त पण होऊ शकतो. तर टाकतानाच थोडं थोडं टाकायचं आहे, म्हणजे मग आपल्याला समजतं की किती लागू शकतं किती नाही. तर खूप सोपं आहे, सगळे बनवतात बघा साबुदाणा. पण इथे कसं असतं की कधी काय टाकायचं केव्हा काय करायचं तर ते माहिती नसतं, त्याच्यामुळे साबुदाणा जो आहे तो व्यवस्थित बनत नाही.
तर तुम्ही ह्या प्रकारे जर का तुम्ही साबुदाणा बनवला ना तर एकदम व्यवस्थित एकदम असा मोकळा सुटसुटीत साबुदाणा जो आहे तर तो बनवून तयार होईल. तर 1-2 मिनिटासाठी त्याला तसंच गॅसवर सोडायचे आणि त्याच्यावर झाकण ठेवून त्याला तसंच सोडून द्यायचे. आणि इथे काय करायचे, झाकण काढल्याच्या नंतर बघू शकता साबुदाणा जो आहे तर तो किती मस्त एकदम मोकळा आणि एकदम सुटसुटीत झाला आहे बघा. तर व्यवस्थित असा मस्त साबुदाणा बनेल. तर इथे मला ताक प्यावंसं वाटलं होतं तर मी लगेच ताक म्हणजे पॅकेटचं आणलं बाहेरून, दही नव्हतं घरी त्याच्यामुळे. तर मस्त जो ताक आहे तर ते पण छान थोडीशी साखर त्याच्यामध्ये टाकली आणि सिंपल असं ताक बनवलं आणि मस्त माझ्या मुलाने आणि मी एन्जॉय केलं. त्याला पण खूप आवडतं आणि मला पण खूप आवडतं, त्याच्यासाठी मस्त असं 2 ग्लास आमच्या दोघांना ताक बनवलं. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you.